जनसुरक्षा कायदा रद्द करा या मागणीकरिता महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने सोळा जुलै दोन हजार पंचवीसला जनसुरक्षा कायदा पारित केलेला आहे. या कायद्यातील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध असून सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची आणि नागरी हक्कांची पायमल्ली होणार असल्याने महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन ते चार वाजता दरम्यान भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आला. सदर आंदोलनाला विश्रामगृह भंडारा येथून सुरुवात करून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. आंदोलनाचे नेतृत्व भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव हिवराज उके यांनी केले. जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाहीविरोधी जनसुरक्षा कायदा रद्द करा याकरिता महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.